नमस्कार महाराष्ट्र राज्यातील कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, दोन हजार सहापासून नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर सन दोन हजार सहा नियुक्त शिक्षण सेवकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत नाशिक जिल्हा परिषद यांच्यामार्फत दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती यांच्या प्रती परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार राज्य शासनाच्या वित्त विभाग शासन निर्णय दोन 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 हजार चोवीस तसेच मा आ सत्यजित तांबे विधान परिषद सदस्य यांचे दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या भाषणानुसार नाशिक जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडून पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात आला आहे. सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की शिक्षणसेवक पदाच्या पदभरती सन जानेवारी दोन हजार सहामध्ये दिलेल्या जाहिरातीनुसार नियुक्त झालेल्या शिक्षण सेवकांची जाहिरात व नियुक्ती आदेशानुसार जुनी पेन्शन योजना लागू होण्यास पात्र ठरत असलेले शिक्षणसेवक यांच्या विकल्प दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी मुदत संपत असल्याने संबंधित शिक्षण सेवकाचे विकल्प तात्काळ भरून त्यांचे एक प्रत समक्ष जिल्हा परिषद नाशिक यांच्या कार्यालयामध्ये जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या निर्णयामुळे जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या ज्यांची नियुक्ती सदर निर्णयामध्ये नमूद तारखेनंतर झालेली आहे अशा शिक्षण सेवकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात नाशिक जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडून निर्गमित सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघू शकता, वाचू शकता. काही शंका असल्यास तुम्ही नक्की कॉमेंट्स करून लिहा. एकमेकाला शेअर करा मित्र. आज नाशिक जिल्हा परिषदेचं पत्र आहे, उद्या सगळ्या जिल्हा परिषदांना या पत्रानुसार कार्यवाही करावी लागू शकेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा. सगळ्यांना जुनी पेन्शन मिळावी याच शुभेच्छासह वोट फॉर O P S हे मिशन आपल्याला राबवायचं आहे, हे ध्यानात ठेवून व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.